Audio Jungle. Audio Jungle.
जनता पार्टीचे कार्यकर्ता, स्वाभिमानचे सगळे पदाधिकारी, आमचे शिंदे साहेबांचे सगळे सेना, जेवढेही राष्ट्रवादीचे जेवढेही पदाधिकारी आहे, सगळ्यांना विनंती करीन की 26 तारखेला खूप लग्न आहे आणि महिलांची एकदा तयारी झाली तर स्टेशनवरच जाऊन थांबते, मधात कुठेही बाया थांबत नाही. तर मी सगळे माई माऊलींना विनंती करत की पहिले मतदान आणि मग लग्न. कमल ही आएगा, वो मोदी जी की गारंटी है. चिल्लर ज्यादा आवाज करते हैं, चिल्लर ही आवाज करता है. जाने दो, मेरी ननंद बाई तो कड़क अशी येते बिचारी नोट. क्या करेंगे अभी रवि जी? मी आपल्याला एवढंच शेवटच्या एवढंच विनंती करेन की तिवसा मतदारसंघ हा लीडवर राहील की नाही राहील? मग याच्यासाठी काय करत बायांना काय? आणि बायांना मी शब्द देते, जे एवढे वर्ष नाही घडलं, 16,000 घरकुलांचे ओबीसी तिथून मंजूर करून आणले, 600 रुपये निराधार श्रावणबाळ हँडिकॅप मतिमंद होते त्याला 1500 रुपये केले आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्याला 3000 रुपये करा. आणि मेजॉरिटी महिलांच्या डोक्यावर छत असली पाहिजे, त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये त्या ताकदीने मी ते केंद्र आणि राज्यामध्ये पाठपुरावा करत, एवढीच विनंती मी आपल्याला करते. आणि आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभे राहून, मी खानदानी वारसा घेऊन या मैदानात नाही आहे, पण मी जनतेचा आशीर्वाद घेऊन या मैदानात उभी आहे. तर आता जनतेचा प्रेम, जनतेचा आशीर्वाद जर माझे पाठीशी राहिला तर हे मैदान यावेळीस कमल जरूर या मतदारसंघ में खिलेगा और पार्लियामेंट में जाके अमरावती का झंडा ये मतदारसंघ का नवनीत राणा वहां पे लगाएगी. किती लोकांना धीरज, तुम्ही सगळे साधे कार्यकर्ता आहे, तुमच्यापेक्षा साधी कार्यकर्ता मी आहे. धीरज नेहमी मला म्हणते की भाभी, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आखडून चालते म्हणे, तुम्ही कुठूनही वाटत नाही तुम्ही खासदार आहे म्हणून.
मी म्हटलं, मी इथे घमंड घेऊन चालण्यासाठी राजकारणामध्ये नाही आहे. मी लोकांची सेवेसाठी या राजकारणामध्ये आहे. मान वरती करून चालण्यासाठी राजकारणामध्ये नाही आहे. लोकांना मान वरती कसा आणायचे लोकांच्या, त्याकरिता या राजकारणामध्ये आहे. म्हणून मी सगळे मायबापांना मी हात जोडून विनंती करीन, युवांचं रक्त तोपर्यंत शांत होऊ द्यायचं नाही. काही लोकांनी म्हटलं, बरेचसे लोक म्हणतात की कोणी कॉम्पिटिशन मध्ये आलाय. मी म्हटलं, जोपर्यंत आमच्या रक्तात हा भगवा आहे तिथपर्यंत कोणाची ताकद नाही आमच्या समोर कॉम्पिटिशन मधून उभे राहण्याची. आणि जेव्हा हा भगवा रक्तात कमी होऊन जाईल त्यावेळीच आम्ही समजू की आमचा रक्त थंडा पडलाय आणि आमच्या रक्तात प्रत्येक थेंब मध्ये हा भगवा आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना मी हात जोडून विनंती करेन की नवनीत राणा या मतदारसंघाची सून, त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी आहे, आपली ताकदची, आपले सपोर्टची, आपल्या आशीर्वादाची मला अपेक्षा आहे. आपण सगळे मला आशीर्वाद द्या, माझ्या डोक्यावर प्रेमाची आशीर्वादाची हात ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करते आणि माझ्या विचारांना इथेच थांबवते. एकदा जोरदार जय श्रीराम.
आपण पाहत राहा YOUTH NEWS NATION Nagpur. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद.